एक अतिशय धडकी भरवणारी बातमी मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. 24 तासात हवा बदललेली आहे. पश्चिम महाराष्ट्रात धो धो पाऊस कोसळणार आहे. 3 जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. पण त्याआधी मी तुम्हाला आता अशी धडकी भरवणारी दृश्य दाखवणार आहेत जी आहेत पावसाची. ही जी व्हिडिओतली आता दृश्य तुम्ही पाहताय ही दृश्य आहेत सोलापूरमधील. सोलापूरमध्ये अक्षरशः ढगफुटीसारखा पाऊस कोसळलेला आहे. अतिशय भयानक दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. पुढील आठवड्यात परतीचा पाऊस धडकणार आहे, पण त्याआधीच तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं तर हवा बदललेली आहे आणि या ठिकाणी पावसानं आपली दमदार हजेरी लावलेली आहे. सोलापूरमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस कोसळलेला आहे. बंगालच्या उपसागरात ओडिशा आणि आंध्र प्रदेशच्या किनाऱ्यालगत समुद्र सपाटीपासून 3.1 किलोमीटर उंचीपर्यंत चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. तसंच कर्नाटकपासून तामिळनाडू ते मन्नारच्या आखातापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाल्यानं महाराष्ट्रात पुन्हा विजांसह पावसाला सुरुवात झाली आहे. आज 11 सप्टेंबर आहे आणि आज पश्चिम महाराष्ट्रातील हवामानाबाबत आपण जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही जर HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुणे जिल्ह्यातील शिवाजीनगर परिसरात बुधवारी 0 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तसंच कमाल तापमानाचा पारा 31.0 अंश सेल्सिअस इतका वाढलाय. पुढील 24 तासात पुणे जिल्ह्यात आकाश अंशतः ढगाळ राहील. यावेळी कमाल तापमानाचा पारा 31 अंशापर्यंत असणार आहे. सातारा जिल्ह्यात काल पावसाची उघडीप राहिली आहे. पुढील 24 तासात साताऱ्यात विजांसह पावसाची शक्यता असल्यानं हवामान विभागाकडून दक्षतेचा येलो अलर्ट देण्यात आलाय. कोल्हापूर जिल्ह्यात ढगांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. तसंच पुढील 24 तासात सोलापूर जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता असल्यानं सतर्कतेचा येलो अलर्ट हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. सांगली जिल्ह्यात देखील आज विजांसह जोरदार पावसाची शक्यता आहे. पुढील काही दिवस पावसाचा जोर वाढणार असून हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केलेला आहे. राज्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता असली तरीही काही ठिकाणी कमाल तापमानात वाढ होतीये. सोलापुरात राज्यात ऊन सावल्यांसह ढगाळ वातावरण कायम होतं. मात्र या ठिकाणी आता जर तुम्ही पाहिलं पावसानं आपली दमदार हजेरी लावल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. 24 तासांसाठी विजांसह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. पुढील काही दिवस पश्चिम महाराष्ट्रातील पावसाची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांना योग्य ती काळजी घ्यावीच लागणार आहे. ही धडकी भरवणारी दृश्य आता तुम्ही HPN Marathi news चॅनलच्या माध्यमातून ही दृश्य आहेत पावसाची सोलापूरमधून.